2005 ते 2015 हे दशक भारतीय लोकशाहीसाठी परिवर्तनाचे ठरले. ह्या काळात माहितीचा अधिकार म्हणजे RTI हा कायदा आशेचा किरण म्हणून उभा राहिला. सरकारचे पैसे म्हणजे आपले पैसे, ही जाणीव सर्वसामान्य नागरिकांच्या मनात पक्की झाली. गाव पातळीपासून मंत्रालयांपर्यंत लोकांनी सरकारकडे प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि प्रशासनातील गुप्ततेची भिंत कोसळू लागली. RTIमुळे नागरिकांना भीतीविरहित नागरिकत्व लाभले. शिक्षक, शेतकरी, विद्यार्थी, महिला अशा सगळ्यांनी निधी, शिष्यवृत्ती, योजना आणि कामांबाबत माहिती मागण्यास सुरुवात केली. त्यामुळे अनेक गैरव्यवहार उघडकीस आले आणि प्रशासन उत्तरदायी बनले. शासनाचा कारभार हा जनतेच्या पैशांनी चालतो, ही जाणीव लोकशाहीला नवसंजीवनी देणारी ठरली. या कायद्याला लोकचळवळीचे स्वरूप देण्यात अण्णा हजारे, अरुणा रॉय, निखिल डे, शेखर सिंग यांसारख्या कार्यकर्त्यांचा मोठा वाटा होता. माझी माहिती माझा हक्क हा घोष देशभर घुमला. महाराष्ट्रातील पारदर्शक ग्रामपंचायती आणि राजस्थानातील जवाब दो आंदोलनाने लोकशाहीचे खरे रूप दाखवले. RTIमुळे सरकारी प्रकल्प, निधी वितरण आणि शैक्षणिक संस्थांतील अपहार उघडकीस झाले. अधिकारी आता नागरिकांच्या प्रश्नांपुढे अधिक जबाबदार झाले. तथापि या प्रवासात माहिती नाकारणे, दबाव आणि कार्यकर्त्यांवरील हल्ले असे अनेक अडथळेही आले. तरीही लोकांचा आत्मविश्वास डळमळला नाही. या दशकाने नागरिकांना शिकवले की शासन हे दुरावलेले अस्तित्व नसून उत्तरदायी यंत्रणा आहे. प्रश्न विचारणे म्हणजे सरकारला विरोध नव्हे, तर लोकशाहीचे रक्षण आहे. हीच या चळवळीची खरी शिकवण ठरली. RTIने भारतीय लोकशाहीला जागृत केले आणि नागरिकांच्या हातात स्वातंत्र्याची खरी किल्ली दिली.